चौवेचाळीस कोटी रुपयांचा अपहार करून पळून जाणारे मुख्य सूत्रधार प्रणित मोरे व कुटुंबीय अखेर पोलिसांच्या जाळ्यात. पुणे लोणावळा येथून प्रणित मोरेसह सर्व चार संचालकांना अटक. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड प्रकरण. गेल्या दोन महिन्यांपासून बहुचर्चित असलेले जनसंघर्ष निधी अर्बन लिमिटेड प्रकरणासंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. आजच्या बातमीनंतर मात्र जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांनी मोकळा श्वास घेतला आहे. गेल्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पासून चौवेचाळीस कोटी रुपयांचा अपहार करून not reachable असणारे जनसंघर्ष निधीचे संचालक प्रणित मोरे सह कुटुंबातील चारही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले असून लोणावळा येथून चारही आरोपींना पोलिसांनी दिग्रस पोलीस स्टेशन येथे आणले आहे. सदरची कारवाई पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश्वर व्यंजने यांची टीम व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने केली आहे. पुसद येथील जनसंघर्ष निधी अर्बन लिमिटेड शाखेतील पुसदकरांनी गुंतवलेले सुमारे तेरा कोटी चौसष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे पस्तीस रुपये घेऊन सुद्धा प्रणित मोरे फरार झाले होते. यामुळे गुंतवणूकदारांमध्ये मोठे चिंतेचे वातावरण पसरले होते. याआधी याच प्रकरणातील जनसंघर्ष निधी अर्बन लिमिटेड दिग्रस येथील मुख्य शाखेतील संचालक फरार साहिल जयस्वालसह अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना आधीच पोलिसांनी अटक केली होती. साहिल जयस्वालच्या पीसीआरमध्ये पोलिसांनी माहिती हस्तगत करून लोणावळा, तालुका माळव, जिल्हा पुणे येथे आलिशान फार्म हाऊस येथे राहत असलेल्या मोरे कुटुंबाला सापळा रचून अटक केली. बँक निधीमध्ये अपहार करून दिग्रसवरून पलायन करताना मोरे कुटुंबियांनी जी गाडी वापरली ती गाडी सुद्धा पोलिसांनी आणली आहे. या सापळा कारवाईमध्ये प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मण मोरे तसेच जयश्री देवानंद मोरे यांना पोलिसांमार्फत अटक करण्यात आली असून पोलीस स्टेशन दिग्रस येथे आणले आहे. घटनेचे सविस्तर व सखोल माहिती लवकरच प्रसारित करण्यात येईल.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंचेचाळीस ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आपण आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक ए पी I Mahale आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा पी सी आर घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ती घेतलेली आहे का याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा पी सी आर संपल्यानंतर पुढील पंधरा दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल. धन्यवाद.